नशेखोर तरुणाकडून भर रस्त्यात वाहतूक पोलिसाला मारहाण. पुणे सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. मगरपट्टा सिटीजवळ अमनोरा मॉल समोर एका दारुड्याने एका ट्रॅफिक हवालदाराला मारहाण केली आहे. या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. पोलिसांचा धाक नागरिकांवर राहिला आहे का, असा प्रश्न आता या व्हिडिओच्या माध्यमातून उपस्थित होत आहे. नेमकी मारहाण का केली हे अद्याप समजू शकले नाही, परंतु ट्रॅफिक पोलीस ही कोणताही प्रतिकार करताना या व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. एकीकडे वाढत असलेले पुण्यात गुन्हेगारी, संघटित टोळी आणि कोयता गँग यांच्या दहशतीत सध्या पुणे शहर वावरत आहे. त्यामुळे शिक्षणाची मायानगरी असलेले पुणे शहर गुन्हेगारांचं शहर झालं आहे. थेट ॲक्शन तर सोडाच, तरुणाला शांत करण्यासाठी, थांबवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी, तिथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी मध्यस्थी केल्यानंतर तरुण कुठेतरी शांत झाला असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांना बोलावून त्या तरुणाला ताब्यात घेण्यात आलं आहे. या घटनेनंतर आता पोलिसांच्या कार्यप्रणालीवरती शंका उपस्थित केली जात आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकारी काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एक इसम दगडफेक करत होता. एका वयस्कर व्यक्तीस तो इसम मारहाण करू लागला. रासकर चौकात विरुद्ध दिशेने वाहने जाऊ नये म्हणून नेमणुकीस असलेले वाहतूक पोलीस शिपाई पवार, बॅच नंबर 8300 यांनी भांडण सोडविण्यास मध्ये गेले असता त्या इसमाने पवार यांना मारहाण केली. सदर इसमावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया हडपसर पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू असल्याची माहिती वाहतूक पोलीस DCP Amol Zende यांनी दिली आहे. सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत असून नागरिकांकडून या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला जात आहे. तसंच इतका माज येतो कुठून असा सवालही करण्यात येत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Pune.